माझ्या पोटचा गोळा गेलाय, आम्हाला सरकारने न्याय द्यावा अशा शब्दात मयत संतोष देशमुख यांच्या आईने माध्यमांसमोर टाहो फोडला. तर माझ्या पतीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देशमुख यांच्या पत्नी अश्विनी यांनी केली. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांचं सोमवारी नऊ डिसेंबरला अपहरण करून खून करण्यात आला. ही धक्कादायक घटना उघडकीस आल्यावर आता या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. शिवाय गावकऱ्यांनी ज्या पीएसआयवर आरोप केले होते त्यानंतर त्या पीएसआयचं सुद्धा निलंबन करण्यात आलंय. मात्र हे सगळं घडत असतानाही ज्यांनी आपल्या जीवाभावाचा माणूस गमावलाय त्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. टीव्ही नाईन मराठीने संतोष देशमुख यांच्या परिवाराशी संपर्क साधून त्यांच्याशी केलेल्या संवादात या कुटुंबाने मांडलेली व्यथा आपण आता ऐकूया. ashwini deshmukh म्हणजे संतोष देशमुख यांच्या पत्नी असं म्हणाल्या की माझे पती लातूरला गेले होते, काही कामानिमित्त लातूरला थांबणार होते. नंतर त्यांनी गावी जायचं ठरवलं. नेहमीप्रमाणे त्यांना काही फोन आले, काही कामानिमित्त गावाकडे जावं लागणार आहे असं कळलं आणि ते गावाला निघाले. दुपारी बारा वाजता निघाले. मी दुपारी दीडच्या सुमारास त्यांना फोन केला, त्यांना विचारलं की तुम्ही गावी पोहोचलात का? त्यावर ते म्हणाले नाही, मी आता चंदन सावरगावला आहे, गावी पोहोचायला थोडा वेळ लागेल. त्यानंतर माझं त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं बोलणं झालं नाही. माझे पती गेल्या पंधरा वर्षापासून या गावचे सरपंच आहेत. पंधरा वर्षांपासून गावकऱ्यांसाठी काम करतायत. आमच्यासाठी, गावकऱ्यांसाठी ते देवासारखे होते. जनतेसाठी दिवस रात्र धावपळ करायचे. बऱ्याचदा जनतेची कामं करताना ते घरच्यांनाही विसरून जायचे. कधी माझी मुलं आजारी पडली तर त्यांना रुग्णालयात त्यांनी नाही नेलं. मला म्हणायचे तू त्यांना घेऊन जा. माझ्यावर दवाखान्यात जायची वेळ आली तर म्हणायचे घरातल्या कोणाबरोबर तरी जा. कारण ते जनतेच्या कामात गुंतलेले असायचे, जनतेसाठी सदैव तत्पर असायचे. अशा देव माणसाची हत्या केली आहे आणि त्याच्या मारेकऱ्यांना आता फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे किंवा माझ्या पतीबरोबर जे झालं तेच त्या मारेकऱ्यांबरोबर व्हायला पाहिजे. दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या आईने सुद्धा आपल्या लेकाच्या विरहामध्ये टाहो फोडलाय. त्या म्हणाल्या की माझ्या लेकराने सदैव लोकांची मदत केली, गोरगरिबांची मदत केली, म्हणून माझ्यावर ही वेळ आली आहे का? अशी वेळ कुणावरही येऊ नये. लोकांना संरक्षण मिळायला पाहिजे. माझ्या लेकाची हत्या का केली, कोणी केली हे मला समजलं पाहिजे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबाच्या भेटीसाठी अनेक आमदार, काही सामाजिक कार्यकर्ते सुद्धा पुढे आलेत. बीड जिल्ह्यात या घटनेनंतर मोठी खळबळ उडाली आहे. खरं तर संतोष देशमुख यांचं आधी अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांचे कुटुंब व निकटवर्तीय मित्रपरिवाराने जेव्हा त्यांचा शोध घेतला तेव्हा थेट त्यांना त्यांचा मृतदेहच आढळला. या प्रकरणी सध्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात सहभागी असलेल्या इतर आरोपींवर देखील कारवाई करण्याचं काम चालू आहे. लवकरच त्यांनाही अटक केली जाईल अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. गावकऱ्यांनी ज्या पीएसआयवर आरोप केले होते त्या पीएसआयचं सुद्धा आता निलंबन करण्यात आलंय.
दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.